अंबर से आई है. व्हिडिओ चालू केलाय आता मी. कुठं गेलती एवढे सजून करून?
फोटो काढण्यासाठी.
फोटो का बरं? आज काय विशेष?
असं.
असंच म्हणजे काय तर कारण असेलच की.
कशाला कारण? काढायचं नसतं.
कशामुळं? पण काहीतरी कारण असेलच की.
असंच बसल्या बसल्या उगं मला वाटलं फोटोच काढू आज, त्यामुळं.
म्हणजे आठवणी राहतील काय तू गेली तर आम्हाला फोटो?
मी कुठं जाणार आहे?
तेव्हा म्हणली की तू तशी मेली तर फोटो लाग, अशीच बोलली ना.
काय मला म्हणून वाट बघायला?
मी कशाला वाट बघू, तूच बोललेली ना की लाग.
मी बोलली म्हणून काय झालं?
आता काय झालं? मी तर सांगितलं म्हणून काय झालं? तशी बोललेली म्हणून.
हा हा, असं बोल.
अशी हो की काय तशी आकडून बसली? म्हणजे व्हिडिओ चालू आहे हे काय आता फोटो नाही. अय पोरा कुठंच गेलाय बघतो.
काय तुमच्या मनात काढायचं नसतं फोटो?
काय जोरात बोलत जा की तुझा.
तुमच्या मनात काढायचं नसतंय का फोटो?
पण विशेष कारण काहीतरी असं आहे.
कारण असंच.
सण सूत काय?
नाही.
केस अशी काय केलीस ग गळ्यात? दे की माग टाकून.
हे असं खाली वाकल्यावर येते ते असं.
किती पिना तर लावल्यात.
कुठं लावल्या तुम्ही?
मस्त दिसायली.
हायच मस्त ना.
अयो.
आय कराय काय झालं?
पण हिरो कोण दिसतोय?
हा, 00.
मीच. 00.
हा. मी पण काय हिरोईन पेक्षा कमी आहे का?
अयो भाऊ, आई ग, आई शपथ.
अशा पण मला काय झालं?
आई शपथ.
आय.
खुद की तारीफ खुद के मुंह से. हम्म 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 हम्म.
युट्यूबवर पण आता ताई दादा सांगतीलच की कोण भारी दिसतंय कोण.
होय.
हम्म,
मग सगळे मलाच म्हणतात.
हम्म. असू द्या.
मलाच म्हणतात म्हणजे तू चांगला दिसतो म्हणून सगळे म्हणतात.
काय मी वाईट दिसते का?
विचार की तूच विचार.
हम्म. ताई दादा, मी वाईट दिसते काय दिसायला?
होय म्हणतात.
होय का?
हम्म.
मग तुम्ही लय गोड दिसता.
हम्म. कुठं आलाय आपण पण फोटो काढायला? कुठं आला?
चला पोर.
<laughs> कोणाचं स्लॅप आहे?
कृष्णाचं.
इथं रोज कशाला येऊन बसतो मी माहिती आहे का?
दिव्या.
नेटवर्कला. नेटवर्कच नसतंय ना घरी, त्यामुळं.
हम्म.
असा नजारा इकडे ये बरं, कशी इकडून कशी वाटते बघू. फोटो काढले आम्ही 8-10.
अर्धा नका काढू तुमचा मोबाईल आहे म्हणून.
हा अगं इकडून भारी दिसतंय.
इकडून भारी दिसत.
कधीपासनं तिथंच उभारली होती तू. इथं खरंच भारी दिसतंय. अशीच उभी राहा म्हणजे परत काढू इथं आपण अजून दोन चार. मला किती मी आजारी आहे, माझं ते काळजी नाही कोणाला. पण ती आता सजून सवरून तू उभारली होती म्हणून मी आलोय फोटो काढायला.
काय झालं आजार यायला? हा.
खरं इमानदारी ना.
तोच ना, तुम्ही नसता आला असता तर मी दिव्याला दिव्या माझ फोटो काढ चल म्हणल्या.
हे हे इथं झाली मला अशी जखम, मनानच झाली बरं का ही ताई नो.
हम्म. मनानं कसं झालं?
मनानं.
अजून झाली.
अगं तिथं खाजू कशाला मी, मनानच ही जखम झाली आणि त्यामुळं आलंय पूर्ण मला असा ताप आलाय बस.
हा.
आणि हे पोटाची चरबी असते ना, हा फॅट इथला, आता कसं सांगू, बेलीचा हा फॅट, तो फॅट माझा असा दुखतंय.
हम्म.
मला वाटायलंय आज मी मरतोच काय की.
दुखणार. चोरीनं खाल्ल्यावर असं झालं.
काय खाल्लं मी चोरी? काल समोस्याचं म्हणती.
हा.
अगं त्याच्या आधीपासूनच दुखायला. मी तुला 2 दिवस झालं मी म्हणतोय माझी ही चेर पोट दुखतंय, पोट दुखतंय, म्हणजे पोटात दुखतंय असं म्हणत नाही मी.
हम्म. कसं चोरीना पंढरपूरला गेलता का नाही?
चोरीनं म्हणजे काय, तुला न विचारता गेलोय, तुला न सांगता गेलोय.
हा, चोरीना. कधी विचार उठला, जेवता जेवता उठला, अगं पूजा मी चाललो चाललो.
जेवता जेवता
हा, जेवण करत नव्हता.
जेवत होतो मी.
ती फराळीच खात नव्हता.
मग मी चाललो चाललो करत पळालो काय? तुझ्या बापाला फोन केला आधी, कुठं गाडी थांबली आहे.
मग
पहिलं मला दादांनी फोन केला, म्हणले त्यांनी जा की. मग मी ते फराळाचं ताट असंच टाकला साईडला आणि पुन्हा तुला माहीत तू बोललेली मला जायचं असेल की जावा की पप्पांसोबत.
हम्म. मग तोंड फुगल्यावर काय करू मग?
कोणाला फुगल्याला?
तुमचं.
तोंड फुगलं नव्हतं, मी बसलो होतो तसा माझा मी, माझं गालच आहे असे गुबगुबीत.
हा, बस. गुबगुबीत.
काय तू बोलली, बाबा बोलले जा की म्हणून, तवा गेलोय मी.
तुमचं.
लय दुखतंय म्हणजे माझं असं वाटायलंय शेवटच होतंय की काय, एवढा दुखायलंय.
हम्म. शेवट काय होत नाही.
आणि पण तू आता एवढी सजून सवरून तयार होती म्हणून मी हे केलंय काय, म्हणजे फोटोसाठी आलोय, आलो नसतो मी.
हा. ना काय उद्या तुम्हाला कोण या म्हणले, मी दिव्याला घेऊन आले असते.
बघू की.
बघू की.
आता.
मनानात पळत आला, बघू की.
कोण तू आली तिथं चला की चला की म्हणत.
तू आयो.
मग काय आयो, मी आलोय काय?
मग मनानं झाला.
हम्म.
हम्म. मी पण म्हणते माझे पोट दुखायले, टाक्या दुखायले, काय म्हणता, असू द्या काय होत नाही, तसं असू द्या काय होत नाही, आम्हाला जीव नाही का, काय होत नाही.
हम्म. हाय. अजून हाय का जीव तुला?
अजून आहे का तुम्हाला पण जीव? दुखू द्या काय होत नाही.
माझा अवतार कसला हाय, नाहीतर आपण दोघांना एक फोटो काढला असता, त्या तुझ्या चॅनलला डीपीला फोटो ठेवायला झाला असता की.
मग या सुजून माझ्यासारखं.
नको, माझा मूड नाही.
नको तर राहू द्या तसं.
मी इथं खाली पायात नुसतं आग उठायली.
हा.
दवाखान्यात गेलो असतो मी, उगच दिवस घालवला. दवाखाना करून आलो असतो तर बरं झालं असतं. इथं सरकारी दवाखान्यात तांबेवाडीला तरी जाऊन.
जाऊन ये की. आता काय चालू असतंय का ते?
आत्ता नाही ग, सकाळपासून म्हणतोय मी. सकाळपासून गेलो असतो तर असं म्हणतोय.
हम्म.
तुझं चॅनल आहे समजून, तू कशी व्हिडिओची सुरुवात करणार तर दाखव बरं.
कशी करणार?
म्हणजे स्टार्टिंग कशी करणार?
ताई दादा, माझ्या चॅनलवर सगळ्यांना नमस्कार. आतापासून मी चॅनल सुरू करणार आहे तसं.
असं म्हणणार काय?
हा.
त्या मोबाईलवाल्याचा काय त्याच्या आता काय सांगू, मला लय तोंडात शिवाय यायला. त्याला फोन केलता मी, उचललाच नाही त्यानं फोन. काल पण म्हणला संध्याकाळी संध्याकाळी करत करत त्यानं आजचा दिवस पण संध्याकाळ आली, तवर पण काय त्याचा आता ना पता, फोन पण लावाना ना. ए त्रिशा, कुठं जाती? इकडे ये. जांभळं द्यायली का काय? पोरं शाळेत ना कशी नाही आले अजून?
4 वाजल्या का?
मग 4 वाजून कधीच गेल्या आणि 4 वाजल्या का?
काय?
काय काय येडी आहे का खुळी तू?
मी काय येडी खोळी दिसायला? येड लावाल मी दुसऱ्याला, मी कुठे येडी होणार आहे?
लंगडी. बघा हिचा अवतार.
काय चांगली दिसाना काय अवतार अवतार.
ते आता मी नाही सांगणार.
दुसऱ्या बायाला दुसऱ्यांचं गडी काय म्हणते ते किती चांगली दिसते, मला म्हणता का वाईट दिसते.
कमेंटमध्ये सांग.
असू द्या, मी वाईटच आहे.
कोण म्हणत होतं दुसऱ्या बायांना?
म्हणत नाही का? अगं बाई, माझी पिल्लू किती चांगली दिसते का, तसं म्हणते मला.
कोण म्हणत होतं तसं?
कोणी का असाना.
मग तसं म्हणू काय? अगं बाई, माझी पिल्लू किती बेकार दिसती का? ऐ,
पोटात फोडून टाकली.
पोट दुखतंय ना अजून पोट फोड. कुठं तिकडं साईड साईड मारायली.
जाणार आहे आता घरी.
हो, इकडून लय भारी फोटो दिसतात.
हम्म.
हे खरं इकडं लय क्वालिटी मस्त वाटायली.
काढायचं माणसाचं मूड असला तर कुठं पण फोटो चांगले काढ. काढायचं मूडच चांगला नाही तुमचं.
मग उभारता येईना ना, पाय दुखायलाय माझा.
उभारताय ना, लई जाता पायाला गोळे झाले तुमच्या.
मग काय?
मग काय?
दुखतंय.
दुखतंय आमचं. दुखत म्हणल्या काय होत नाही. झोप गप. अहो माझी टाकी लई दुखत. झोप गप, काय होत नाही. आता काय झालं? बसा गप, काय होत नाही पोटाला.
तुझं तुझं दुखत नसतंय.
हा तुझं दुखत.
माझं दुखतंय.
मी काय?
तू निर्जीव आहे.
निर्जीव आणि तुम्ही सजीव.
हम्म.
माहीत आहे किती सजीव. बसा मग, काय होत नाही, दुखत नाही पोट, राहू द्या. हम्म.
पोटन पायन लय गळाटलोय.
आता काय पान खाल्ला काय?
हे जांभळाचं पान, हे कवळे पान असतात ना जांभळाचे, ते खायाचे मस्त लागतात असे.
ते खायचं असतं चवीला.
म्हणजे हां, सेम जांभळासारखी चव येते.
हा हा.
खाऊन बघ.
<laughs> दिव्यावर.
खाऊन टेस्ट बघायली ती पण. तो काय पूर्ण पाला खायचा नाही, फक्त चावायचं थोडासा, द्यायचा टाकून. चल बाय कर.
बाय.